श्री संत नरहरी महाराज यांच्या सातशे अडोतीसाव्या पुण्यतिथीनिमित्त न्यू हरिओम सेवाभावी संस्थेतर्फे संत गाडगे महाराज आश्रमशाळा गंगाघाट या ठिकाणी गोरगरीब लोकांना अन्नदानाचे वाटप करण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून न्यू हरिओम सेवाभावी संस्था ही नेहमीच काही ना काही लोकउपयोगी कार्य करत असते. त्यातच आज गंगा गोदावरी नदीच्या परिसरात असणारे काही गोरगरीब लोक आणि महिला बालगोपाल यांना अन्नदानाचे वाटप न्यू हरिओम सेवाभावी संस्थेच्या वतीने करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवरांनी संत गाडगे महाराज व श्री संत नरहरी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला. याप्रसंगी गणेश विखनकर, न्यू हरिओम सेवाभावी संस्थेचे पदाधिकारी यांनी आलेल्या प्रमुख मान्यवरांचा टोपी, शाल, श्रीफळ देऊन सत्कार केला.
विजयकर दादा यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो.
हॅलो, थोडं
सत्कार करण्यात यावा अशी मी विनंती करतो चिंतामण ओझरकर यांना.
म्यूट कर, इकडे बघा.
अमोल मंडले पुढे या. स्वागत करण्यास आम्ही इच्छुक आहोत.
एक मिनिट बघा इकडे, दोघं इकडे बघा.
त्यांचं स्वागत करताय सन्माननीय अनिलजी सुराजीवाले, हरिओम सांस्कृतिक संस्थेचे अध्यक्ष. पंचवीसावा यशस्वी मेळावा करून नुकतेच अध्यक्षपद स्वीकारलेले प्रकाश शेठ थोरात, समाजकार्याची आवड असणारे योगेशजी दुसानीस यांना मी आमंत्रित करतो. त्यांनी पुढे करत आलेले गणेशराव विकनकर त्यांचा सत्कार करतील.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अनिल सुराजीवाले, अध्यक्ष गणेश विखनकर यांच्यासह अध्यक्ष हेमंत ओझरकर, चिंतामन ओझरकर, मेहुल थोरात, नितीन देवगावकर, जयंत ओझरकर, मुकेश दंडगव्हाळ, योगेश्वर थोरात, यशवंत मोरस्कर, संजय जाधव, प्रकाश थोरात, रवींद्र दंडगव्हाळ, देवेंद्र दंडगव्हाळ, उल्हास वानखेडे, शांताराम दुसाने, अमोल वडनेरे, श्याम ओझरकर, प्रकाश थोरात, योगेश दुसानीस, बापू ओझरकर, श्याम बिरारी, बाळासाहेब दुसाने तसेच न्यू हरिओम सेवाभावी संस्थेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. संत नरहरी महाराजांची पुण्यतिथी आज अतिशय वा उत्साहपूर्ण वातावरणात साजरी करण्यात येत आहे. न्यू हरिओम स स न्यू हरिओम सेवाभावी संस्था हे आठ वर्षापासून स्थापन झालेली एक संस्था आहे. तिचं कार्य वधूवरांचंच नव्हे तो गोरगर गरिबांना मदत करणे, शिक्षण क्षेत्रामध्ये पण बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना मदत करणे असं कार्य करत असताना संत नरहरी महाराजांची पुण्यतिथी आणि जयंती साजरी करून समाजात ऐक्य घडव घडवण्याचा प्रयत्न करत असतो. समाजामध्ये ऐक्य घडावं, समाजाची प्रगती पथावर जावी यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतो. आज प्रमुख पाहुणे म्हणून आमचे लाभलेले अनिल शेठ सुराजीवाले यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. जय नरहरी.
नाशिक जिल्हा आई सुवर्णकार समाज न्यू हरिओम सूचक सेवाभावी संस्था गेल्या आठ वर्षापासून आम्ही सुरू केली आहे. त्या माध्यमातून दरवर्षी श्री संत नरहरी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही सेवा गाडगेमहाराज धर्मशाळा येथे गोरगरिबांना अन्नदान प्रदान करून मिष्टान्न देऊन आम्ही ती सेवा करत राहतो आणि ह्या प्रकारे आम्ही पुण्यतिथी साजरी करतो. धन्यवाद.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.